नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने शिंदे भाजपाला पाजले पाणी. काय आहे सविस्तर बातमी मित्रांनो, जाणून घेऊया. बातमी ते थेट मुंबईतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील या घडीची सर्वात मोठी बातमी मित्रांनो. देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक, ठाकरेंनी तटबंदी, भाजप तसेच शिंदे सर्वात मोठा धक्कादायक सर्व बातमी मित्रांनो. ठाकरे भिडणार भाजपला, शिंदे आणि गटाला महाराष्ट्राच्या राजकारणातील ऐतिहासिक बातमी. नेमकं काय घडलंय मित्रांनो दिल्लीच्या ताटावरती हे बघूया. महाराष्ट्र राखितो दिल्लीचे तख्त मराठी माणूस दिल्लीच्या तख्तासमोर कधीही झुकला गेला नाहीत. अशाच प्रकारचं राजकारण शिवसेनेच्या माध्यमातून गेली पंचावन्न वर्ष महाराष्ट्रामध्ये चालू असल्याचं आपल्याला सर्वांना पाहायला मिळतंय. आणि आता सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय सध्या भाजपासाठी, शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरला आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव या भागात झालेल्या शिवसेनेच्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये ठाकरेंना यश मिळालं होतं. मात्र सध्या ठाक झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि कारखान्याच्या या निवडणुकामध्ये भाजपाला सर्वात मोठा धक्का देत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जवळजवळ एकवीस जागावरती सर्वात मोठा दणदणीत विजय झालेला आहे. या ठिकाणी शिंदेनी एक जागा, भाजपच्या दोन जागा, उद्धव ठाकरेंच्या तब्बल अठरा जागी ठाकरेंचा भगवा झेंडा फडकला असून इथे ठाकरेंनी स्वतःच्या बळावरती इथली निवडणूक लढली होती आणि याचा सध्या फायदा उद्धव ठाकरेंना आगामी काळामध्ये जर राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र झाले तर नाशिकसह उत्तर महाराष्ट्र, मुंबई महापालिका, पुण्यामध्ये देखील असाच फायदा येतोय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा हा विजय सध्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून जातोय. विधानसभेला ज्या प्रकारचं राजकारण झालं, ईव्हीएमवरती आरोप झाले, त्यामुळे आता या निवडणुका बॅलेट पेपरवरती झाल्यामुळे उद्धव ठाकरेंना याचा फायदा झाला असा चर्चा सध्या राजकीय पत्रकार व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे बॅलेट पेपरवरती महाराष्ट्रातील या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असं उद्धव ठाकरेंनी सोनवणे यांचा फा सांगितलंय. ठाकरेंना नक्कीच होईल, ईव्हीएममध्ये घोळ होतोय का तर होईल असा सवाल सध्या पत्रकार विचारत असताना संजय राऊतांनी थेट सवाल उत्तर दिलं होतं. यामुळे आगामी काळामध्ये ठाकरेंची भूमिका काय असेल बघावं लागेल. मात्र या सध्या महाराष्ट्र या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा फडकला आहे. मध्यंतरी कोल्हापूर, सातारा, सांगली आणि धाराशिव, शिवसेना सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या निवडणुकामध्ये देखील भाजपचा आणि शिंदे गटाचा दारुण पराभव त्या ठिकाणी मात्र झाला. मात्र आता देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि महाविकास आघाडी नसताना देखील उद्धव ठाकरेंनी मिळवलेला हा विजय महाराष्ट्राचं लक्ष वेधून जातोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.